बेडकीहाळ येथे बौद्ध समाजाच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज जयंती व माता रमाबाई आंबेडकर स्मृती दिन उत्साहात साजरा. बेडकीहाळ येथील बौद्ध समाजाच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरी करण्यात आली. सामाजिक समता आणि शिक्षणाचा प्रसार आणि बहुजनांचं उत्थान या मूल्यांना समर्पित असलेल्या या महान समता पुरुषाला आदरांजली अर्पण करण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य प्राध्यापक दाभाडे सर यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर बौद्ध समाजाचे समाजसेवक जीवन यादव यांनी शाहू महाराजांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई आंबेडकर यांच्या कार्याची आठवण करून दिली. या कार्यक्रमात बौद्ध समाजाचे युवा कार्यकर्ते गंगाधर सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य बेडकीहाळ, भरत माळगे, आलोक कांबळे, सिद्धार्थ यादव, सचिन घाटगे, संतोष कांबळे, सिद्धार्थ जाधव, अनिकेत यादव, कार्तिक जाधव, महेश कांबळे, आनंद शिंदे, प्रेषित नियाल ज्योती, महेश जाधव तसेच महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रमुख वक्ते प्राध्यापक श्री दाभाडे सर यांनी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिलेल्या शिष्यवृत्तीचा, अस्पृश्यता निवारणासाठी चालवलेल्या चळवळीचा तसेच दलित व मागासवर्गीयांच्या शिक्षणासाठी घेतलेल्या धाडसी निर्णयांचा उल्लेख केला. कार्यक्रमाचं आयोजन स्थानिक बौद्ध समाजाच्या पुढाकारानं करण्यात आलं. सामाजिक सलोखा, बंधुभाव व शिक्षणाचं महत्त्व यावरही मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी शाहू महाराजांच्या जीवन कार्याचा आदर्श घेऊन सामाजिक कार्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. विशाल क्रांती न्यूजसाठी आदर्श शिंदे, बेडकीहाळ.